Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आल्यानंतर जरा पिडूची मस्ती केली, पाहतो कसं मस्ती करत आहे. आणि थोडीशी विचार करून थोडंसं खाली ठेवलं त्याला, पण तो असं खूप म्हणजे खूप पळतो आजकाल, तो खूप आहे ना, खूप त्याला स्पीड आहे धावाप्रमाणे. तर त्यानंतर चाय केली होती आणि आज फक्त अद्रकवाली चहा होती, म्हणजे दूध होतं का नव्हतं मला माहिती, पण चाय केली होती. त्यानंतर मग मस्त ना तांदूळ वगैरे धुवून घेतलं त्याच्यामध्ये, आणि हे तांदूळ घरचे त्याच्यामध्ये लिंबाचे पाला खराब नावा म्हणून टाकलेलं, ते पाला काढून चांगले ना स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर कुकर वगैरे कुकर घेतलं तर कुकरचे आहे ना जी कढी असते ना तीच मेन गोष्ट हे झाली ना, म्हणजे नाही का सकाळी निघाली होती, तर मग मी तिला तशी ड्रॉवरमध्ये सोडून गेले होते. त्यानंतर तिला जोडली, जोडायला फक्त नट लावायचा होता पण तो मला लागत नव्हता, मग त्याला चमच्याने ना फिट्ट केलं, कारण की तो सारखं सारखं तो निघत होता. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये ती कढी अडकून दिली आणि अशा कुकर आपला तयार झाल्यानंतर कुकर लावून दिला आणि म्हटलं भाजीचा मसाला काढावा, तर त्यासाठी कांदा खोबरं मी कापून घेतलं. आणि त्यानंतर मग स्किप झालं होतं, कारण की कढीपत्ता आणि कोथिंबीर की स्किप झाली होती, तर ती टाकल्यानंतर मग ज्वा पहिले ज्वारीची भाकरी केली, ती पाचून दिली. त्यानंतर पटपट अशा ना मी ना बाजरीच्या पण भाकरी करून घ्या त्याचबरोबर. आणि भाकरी करायला सोप्या असतात, फक्त दाबलं गेल्यानंतर तुटलेलं म्हणजे फाटलेलं जोडता येतं, तुटलेलं कधीच जोडता येत नाही. भाकरी जराशी तुट फाटली होती तर तिला जोडून वगैरे पाणी लावून आहे ना सगळं म्हणजे असं नाही का उलटून भाजून वगैरे घेतली. आणि त्याच्यानंतर तो तवा तापलेला होता, त्यामध्ये खोबरं टाकलं. खोबरं भाजून झाल्यानंतर कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर सगळं टाकून ना मिक्स केलं. त्यानंतर अद्रक आणि लसूण राहिलेला तो मिक्स करून सगळं असं ना खरपूस भाजून घेतला अशा प्रकारे. आणि त्यानंतर मिक्सरला वगैरे लाटून वाटून घेतला. आणि त्यानंतर मग मी कुकर ठेवला, कारण कुकरमध्ये जर भाजी केली तर लवकर शिजते, म्हणजे नाही का गॅस जास्त जात नाही. तर तेल टाकलं, तेलामध्ये तेल तापून दिल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकले, जिरे टाकल्यानंतर कढीपत्ता टाकलं आणि कोणी मसाला पण वाटलेला मसाला आधी टाकतं आणि किंवा आपल्या घरचे मसाले, तर जेवढे मसाले होते ते सगळे टाकतो की पाच मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेतलं. मीठ वगैरे सगळं एकत्र टाकलेलं होतं मी. त्यानंतर जो मसाला केला होता आपण तो त्याच्यामध्ये ॲड करून आहे ना पूर्ण तेल सुटेपर्यंत ना त्याला आहे ना हे करून घ्यायचं, वाफवून घ्यायचं. त्यानंतर मग वाफवल्यानंतर जे त्यातले ते वडे तोडले होते ना डाळीचे, तर ते त्याच्यामध्ये मिक्स करून फक्त थोडंसं जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारे ना सगळं काम उरकल्यानंतर स्पीडोची झोपायची तयारी, म्हणजे स्पीडोला ना गादी बनवून दिली आणि मग त्याला त्याच्यामध्ये ठेवलं ना. अशा प्रकारे आजचंच काम कंप्लीट झालं. त्याला चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.